नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी rameshwar bhagwat. स्वागत आहे तुमचं rameshwar bhagwat शेतीविषयक माहिती यूट्यूब चॅनलवर. आपण जर नवीन चॅनल बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा 8005 ऊस आहे, तिरीचा ऊस आहे हा, मशीनने तोडून नेलेला ऊस आहे. तर बघू शकता, तर ऊसात हे पाचट राहिलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. हे पाचट आपलं मशीनने बारीक झालेलं आहे ते, पण आपण त्यासाठी एक खत आणलेलं, त्यासाठी तुम्हाला ते खताविषयी माहिती देतो. तर बघू शकता तुम्ही, ऊस फुटलेला आहे चांगला, पण हे पाचट राहिले ना, ते पाचटामुळे पाणी ते देता येत नाही जास्त. तर पाचटाचं नियोजन कशा प्रकारे करायचं, तर आपण आज एका एकरचं नियोजन केलेलं आहे बघा. सुपर फॉस्फेट सुपर 16 आणलेलं आहे, जय किसानवाल्याचं बघू शकता तुम्ही, आणि 2 बॅग युरिया आणलेला आहे. तर एका एकरला आपण हा पाचटसाठी सुपर 16 आणलेलं आहे, सुपर फॉस्फेट. पाचटाचं भुकटी टाईप आहे ते, पाचटाचं आपलं जेणेकरून पाचटाचं खत होऊन जाईल. आणि जे समजा फुटवा कमी आहे तर समजा युरिया 2 गोण्या टाकणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर rameshwar bhagwat शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.